हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आत्म्याचं नातं. पुण्याजवळच्या एका जुन्या गावात विसावा नावाचं घर उभं होतं. मोठं अंगण, पायऱ्यांवरची शेवाळं आणि खिडक्यांतून डोकावणारं ओलसर काळं सावट. गावातल्या लोकांसाठी ते घर नेहमीच गूढ होतं. म्हणायचे, त्या घरात कोणाचं तरी गुपित दडलंय. त्या घरात नवविवाहित अन्वी आली होती. शहरातून लग्न करून गावातली ही वाड्यासारखी घरं तिच्यासाठी नवीन होती. तिच्या नजरेला सगळं वेगळं वाटत होतं. लाकडी दरवाजे, जुन्या चित्रांची मूक नजर आणि तिची सासू रंजना. रंजना ताठ उभी असायची. तिच्या डोळ्यात काहीतरी दडलेलं. अन्वीने पहिल्याच दिवशी जाणवलं, हे नातं फक्त सासू-सून इतकं साधं नाही. काहीतरी आहे इथे, जे तिला अजून कळायचं होतं. लग्नानंतर काही दिवसांनी अन्वीला विचित्र गोष्टी जाणवायला लागल्या. रात्री पावलं ऐकू येणं, अंगणात कुणीतरी उभं असल्यासारखं जाणीव आणि कधी कधी रंजनाच्या डोळ्यात एक विचित्र भीती. एका पावसाळी रात्री अन्वीने पाहिलं, रंजना अंगणात उभी होती. हात जोडून कुणाशी तरी बोलत होती. पण तिथं दुसरं कोणीच नव्हतं. "आई!" अन्वीने हळू आवाजात हाक मारली. रंजनाने मागे वळून पाहिलं. तिच्या डोळ्यात पाणी होतं. "तू इथे का आलीस?" रंजनाने घाबरलेल्या स्वरात विचारलं. मी पाणी प्यायला उठले होते." अन्वीचा आवाज थरथरत होता. रंजनाने काहीच उत्तर दिलं नाही. ती शांतपणे आत गेली. पण त्या रात्रीपासून अन्वीच्या मनात एकच प्रश्न, हे घर खरंतर कोणाचं आहे आणि माझी सासू काय लपवत आहे? एके दिवशी अन्वीने वरच्या माळ्यावर एक पेटी उघडली. त्यात एक जुनी डायरी होती. पहिलं पान उघडल्यावर ती हादरली. रंजनाचं गुपित, जर ही डायरी कुणाच्या हातात आली तर माझं नातं संपेल. अन्वीने पुढचं पान वाचायला सुरुवात केली. त्या ओळी होत्या, माझं लग्न झालं त्या दिवशी मी या घरात एकटी नव्हते. या घरात आणखी एक आत्मा होता, जो माझ्याशी नातं जोडायला आला होता. पण तो नातं दिसणारं नव्हतं. तो आत्म्याचं नातं होतं. अन्वीच्या अंगावर काटा आला. ही डायरी तिच्या सासूची होती, पण ती आत्म्याचं नातं म्हणजे काय म्हणतेय?
रात्री अन्वीने माळ्यावर पावलं ऐकली. तिने धाडस करून वर पाहिलं. तिथं रंजना उभी होती. "आई, तुम्ही इथे?" रंजनाने डायरी हातात घेतली आणि अन्वीसमोर बसली. "तू वाचलंस ना?" रंजनाने हळू आवाजात विचारलं. अन्वीने मान डोलावली. "हे घर, हे घर फक्त वीट-मातीचं नाही. या घरात एक आत्मा आहे आणि त्या आत्म्याशी माझं नातं आहे." अन्वी गोंधळली. "आत्मा? कोणाचा?" रंजनाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "तुझ्या नवऱ्याचा, बाहू." अन्वी थिजली. "पण त्याला तर मी कधीच पाहिलं नाही, कारण तो कधी जन्मलाच नाही." रंजनाचा आवाज कुजबुजल्यासारखा झाला. रंजनाने अन्वीला सगळं सांगायला सुरुवात केली. लग्नानंतर काही महिन्यांनी तिला गरोदरपण आलं, पण अपघातात त्या बाळाचा जीव गेला. रंजनाने रडून प्राण काढले. पण त्या रात्री तिला वाटलं कुणीतरी तिच्या जवळ आहे. "तो आत्मा माझ्याशी बोलला, अन्वी. म्हणाला, आई, मी आलोय. माझं नातं तुझ्याशी तुटणार नाही. त्या दिवसापासून मला तो नेहमी जाणवतो." अन्वी शांत बसली. तिला विश्वास ठेवायचा की नाही कळेना. पण त्या रात्री जेव्हा ती झोपली, तिला स्वप्न पडलं. एक लहानसा हात तिच्या हातात सरकला आणि एक आवाज आला, "सूनबाई." हळूहळू अन्वीलादेखील त्या आत्म्याची जाणीव होऊ लागली. कधी अंगणात वारा वेगळा वाटायचा, कधी तिच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवल्यासारखं भासायचं. एके दिवशी रंजनाने अन्वीचा हात धरला आणि म्हणाली, "तू माझी सून आहेस, पण हे नातं फक्त आपलं नाही. आता तू त्याची आईसुद्धा आहेस." त्या दिवसापासून त्या दोघींचं नातं बदललं. सासू-सून या शब्दापलीकडे गेलं. त्या आत्म्याने दोघींना एकत्र बांधून ठेवलं. पण एक रहस्य अजून होतं. एके दिवशी अन्वीला घराच्या मागे जमिनीत गाडलेला एक छोटा डबा सापडला. त्यात एक चिठ्ठी होती. "हे घर माझ्या अपूर्ण प्रेमाचं आहे. मी जन्मलो नाही, पण माझं नातं जिवंत आहे." अन्वीने तो डबा रंजनाला दाखवला. रंजना रडत हसली. "तो माझ्या आत्म्याचा मुलगा आहे, अन्वी. आपण त्याला कधी पाहणार नाही, पण तो नेहमी आपल्यासोबत राहील." त्या रात्री दोघींनी अंगणात दिवा लावला. वाऱ्याने तो दिवा हलका उजळला आणि कुणीतरी कुजबुजल्यासारखं झालं, "आई, सूनबाई, धन्यवाद."
विसावा घर आता गावात भीतीचं नव्हतं. लोक म्हणायचे, त्या घरात नात्यांचा आत्मा राहतो. तिथं सासू-सून नाहीत, तिथे आई आणि मुलाचं प्रेम आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.